चंद्रयान 3च्या यशानंतर आता इस्रोने आणखी एक अत्यंत महत्त्वपूर्ण मिशन यशस्वी केलंय. ते म्हणजे इस्रोच्या स्पॅडेक्स मिशन अंतर्गत दोन अंतराळयानं एकमेकांशी जोडली गेली आहेत. अंतराळात यशस्वीरित्या अंतराळयानांचं डॉकिंग करणारा आपला भारत देश हा चौथ्या क्रमांकाचा देश ठरला आहे. अंतराळात अशा प्रकारे डॉकिंग करणं काही सोपं नाही आणि ते करण्याचं तंत्रज्ञान भारताकडे आहे असं आपण जगाला दाखवून दिलंय. डॉक करणं म्हणजेच अवकाशात एका अंतराळयानाला दुसऱ्या अंतराळयान जोडणं आणि अनडॉक करणं म्हणजे जोडलेल्या दोन यानांना वेगळं करणं. स्पॅडेक्स मोहिमेचा उद्देश अवकाशयानांना डॉक आणि अनडॉक करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान विकसित करणं हा आहे. 16 जानेवारीला जोडण्यात आलेल्या स्पॅडेक्स अ आणि स्पॅडेक्स ब या दोन उपग्रहांमधलं अंतर 15 मीटरवरून हळूहळू 3 मीटरपर्यंत आणलं गेलं. त्यानंतर दोन्ही उपग्रहांमधल्या यंत्रणेची तपासणी करून ते एकमेकांशी जोडलं गेलं. त्यामधील जोड स्थिर असल्याची खात्री केली गेली, असं इस्रोनं सांगितलं. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून स्पॅडेक्स मिशन अंतर्गत 30 डिसेंबर 2024 रोजी भारतीय वेळेनुसार रात्री 9:58 वाजता दोन उपग्रह अवकाशात प्रक्षेपित करण्यात आले. या मोहिमेसाठी पीएसएलवी C60 रॉकेटचा वापर केला गेला. या प्रक्षेपण वाहनाचा उपयोग उपग्रह आणि इतर विविध पॅडल्स अवकाशात वाहून नेण्यासाठी केला जातो. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला फॉलो करायला विसरू नका.